मी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विधानसभेचा अध्यक्ष असले आहे. रीतसर माझा कुठलाही त्या प्रवेशामध्ये प्रवेश झालेला नाही.
Solapur त शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख यांच्यासह पाच माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, अल्पसंख्याकांचे नेते वसीम बुरहान यांच्या उपस्थितीत प्रवेश केल्याची बातमी समोर आली होती. या प्रवेशामध्ये नुरोद्दीन मुल्ला यांचा देखील प्रवेश झाल्याची बातम्या प्रसारित झाले होते. तर याबाबत नुरोद्दीन मुल्ला यांनी सवेरा न्यूज चॅनलशी बोलताना, माझा प्रवेश झालेला नाही. तौफिक शेख हे माझे जवळचे मित्र असल्याने मी देखील मुंबईला गेलो होतो. त्या कारणाने माझा देखील नाव या प्रवेशामध्ये आला आहे. मी शरदचंद्र पवार गटाचा विधानसभेचा दक्षिण Solapur अध्यक्ष आहे. प्रवेश करायचं जर ठरलं तर मला शरद पवार गटाचा राजीनामा देऊन जावे लागेल. मी याबाबत माझ्या वार्डात चर्चा करेन, अशी प्रतिक्रिया नुरोद्दीन मुल्ला यांनी दिली.
तौफिक शेख यांच्यासह पाच माजी नगरसेवकांनी आणि नुरोद्दीन मुल्लांनी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला अशी एक बातमी आली, ती काय नेमकं सत्य आहे त्यामध्ये?
आदरणीय तौफिक शेख यांनी एम आय एमचे पाच नगरसेवक घेऊन अजितदादा गटामध्ये नुकताच मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे, ते बरोबरच आहे. मी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विधानसभेचा अध्यक्ष असले आहे. रीतसर माझा कुठलाही त्या प्रवेशामध्ये प्रवेश झालेला नाही. यादी म्हणजे पेपरला किंवा प्रिंट मीडियाला, यूट्यूब चॅनलवाल्यांनी माझं नाव पैलवानबरोबर कायमचा मी कार्यकर्ता असल्यामुळं आलेला आहे, तर माझा प्रवेश काय झालेला नाही. जर आगामी काळामध्ये मला प्रवेश करायचं ठरलंच तर रीतसर मला विधानसभा राष्ट्र शरदचंद्रजी पवार गटाचा विधानसभे पदाचा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागेल. प्रभाग क्रमांक वीस एकवीसमधील जनतेची चर्चा करून रीतसर जर लोकांनी मला संमती दिली पर आणि राजीनामा देण्यासाठी सांगितलं तर मी रीतसर राजीनामा देईन. तदनंतर अजितदादा पवार गटाचा विचार करण्यात येईल.
आपण त्या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत गेलेला होता अशी एक चर्चा आहे, पैलवानसोबत आपण देखील होता.
सध्या तरी मी प्रवेश केलेला नाही. बिलकुल मी पैलवानबरोबर गेलो होतो आणि पैलवानबरोबर राहणारच आहे. दोस्ती आहे, बंधू आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाही.
प्रवेश झाला नाही,
मात्र माझा प्रवेश झालेला नाही आणि प्रवेश करायचं जर ठरलं तर मला रीतसर विधानसभा अध्यक्षपद असल्याकारणानं ती माझी बांधिलकी आहे. मी माझ्या वार्डातील लोकांना चर्चा करेन. रीतसर जर जायचं ठरलं तर राजीनामा देऊन जावं लागेल.
पण सध्या कुठल्या पदावर आहात?
सध्या मी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विधानसभेचा दक्षिण Solapurचा अध्यक्ष आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.